Puja Niyam : घरात देवपूजा करताना किती अगरबत्ती लावाव्यात? आरती करताना किती वेळा ओवाळावे? कदाचित हा नियम तुम्हाला माहिती नसेल. तर पहा, वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे की आपण देवघरातील पूजा करत असताना सर्वात प्रथम आंघोळ करत असतो, तुळशीला जल अर्पण करत असतो आणि त्यानंतर हळदीचे लेपन करत असतो. त्यानंतर आणि घरातील जी देवपूजा आहे आपण ती करत असतो. पूजा करत असताना बरेच लोक देवाला हळदी कुंकू फुले इत्यादी अर्पण करत असतात. त्यासोबतच आपण अगरबत्ती लावून आरती देखील करत असतो. आरती करत असताना नेहमी पूजा झाल्यानंतर केली जाते आरती, जेणेकरून पूजेमध्ये काही चूक झाली नसेल तर देव त्यांना क्षमा करू शकेल. आरती केल्याशिवाय कोणतीही पूजा जी आहे ती सफल म्हटली जात नाही. म्हणून तुम्ही गणपतीची आरती म्हणावी, त्याचबरोबर देवी माताची आरती म्हणावी, आपली जी कुलदेवी आहे त्यांची आरती म्हणावी, shreeswamisamarth महाराजांची एक आरती म्हणावी. दोन्ही वेळेला जर तुमच्याच्याने म्हणणे शक्य होत असेल तर आवर्जून आरती म्हणावी, अत्यंत शुभ मानले जाते. सर्वात प्रथम पूजा करत असताना अगरबत्ती किती लावाव्यात? आपले शास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की आरती करत असताना अगरबत्ती, कापूर किंवा वात किंवा याकडे नक्की लक्ष तुम्ही द्यायला हवे. शास्त्रामध्ये असे काही नियम, तुम्ही धूप किंवा अगरबत्तीने देवाची आरती करत आहात तेव्हा त्याची संख्या ही नेहमी विषम संख्यात असायला हवी. 3, 5, 7, 9 याप्रमाणे जर तुम्ही धूप लावत असाल तरी ती संख्या विषम ठेवावी. आरती करत असताना ताट किती वेळा ओवाळावे? शास्त्रामध्ये देवाची आरती करण्याबाबत अशी माहिती दिलेली आहे की सर्वात प्रथम देवाच्या चरणाजवळ 4 वेळा आरती करायची आहे, ओवाळायची आहे. नाभीमध्ये 2दा आणि तोंडासमोर एकदा आरतीचं ताट ओवाळायचं आहे. त्यानंतर डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा आरती करायची आहे, म्हणजे 14 वेळा तुम्हाला आरती करायची आहे. आरती करताना दिव्याला अतिशय महत्त्व आपल्या शास्त्रामध्ये दिलेलं आहे. तुपाच्या दिव्याने आरती करणाऱ्याला स्वर्ग लोकामध्ये स्थान मिळत असते, असं भगवान विष्णूंनी आपल्या हिंदू शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. कापूर लावून आरती करणाऱ्याला अनंतात प्रवेश मिळत असतो आणि जो व्यक्ती पूजेनंतर आरती केलेल्या ताटाचं दर्शन करत असतो त्याला परमपदाची प्राप्ती होत असते, असं वास्तुशास्त्रात आपल्या म्हटलं गेलेलं आहे. हे नेहमी तुमच्या लक्षात असू द्यावे. आरती करत असताना दिवा कधीही थेट जमिनीवर ठेवू नका, याची काळजी विशेष नक्की तुम्हाला घ्यायची आहे. तर पहा, आरतीपूर्वी आणि आरतीनंतर दिवा ताटात खाली ठेवावा आणि नंतर तो उचलावा. दिवा लावण्यापूर्वी हात स्वच्छ धुवावे किंवा हातपाय स्वच्छ धुवूनच तुम्हाला पूजेला बसायचं आहे.
देवाजवळ देवाच्या उजव्या साईडला तुपाचा दिवा आवर्जून लावावा. त्याचबरोबर देवाच्या डाव्या साईडला हा तेलाचा दिवा आवर्जून लावावा. यामुळे तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. तर पहा, तुम्ही कोणतीही पूजा करत असताना तुमच्या मनामध्ये काही इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही काही विशेष महत्त्व काही उपाय करत असाल तर त्यावेळेस जेव्हा माता लक्ष्मीची पूजा करत असता त्यावेळेस दिवा जो आहे तुपाचा आवर्जून लावावा, ज्यामुळे तुमची इच्छा लवकर पूर्ण होत असते. लाकडी देवघरामध्ये कधीही धूळ व माती किंवा वाळवी लागू देऊ नका. तुमच्या घरातील हा जो देवघर आहे तो नेहमी स्वच्छ ठेवावा. त्यावरील जी धूळ आहे ती नेहमी स्वच्छ ठेवावी आणि घरातील देवघर हा नेहमी स्वच्छ ठेवावा लागतो किंवा वाळवी नसावी. यामुळे तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा संचारत असते किंवा लाकडी देवघरा जो आहे तो वाळवी किंवा त्यानंतर चीर कधीही पडू देऊ नये. तो लगेचच बदलावा. नाही जर तुम्ही बदलला तर तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा संचारत असते. घरामध्ये दुःख संकट यायला लागतात. त्यामुळे तुम्ही तुटलेला देवघर जो आहे तो नक्की बदलावा. अशा पद्धतीने अगरबत्ती तुम्ही अशा पद्धतीने शास्त्रामध्ये शास्त्रशुद्ध पद्धतीने सांगितलेले आहे. असे नियम नक्की पाळावेत. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. shreeswamisamarth.